keryon मार्गदर्शक प्राध्यापक मनियार सर, आज आपण आलो आहे पिंपरी पेंढार या ठिकाणी. तर सरांना आपण केरॉनचं ट्रीटमेंट दिली होती, Boss आणि Boff. तर या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सरांच्या प्लॉटवरती व्हिजिट करण्यासाठी आलो आहे. तर सरांच्या शब्दामध्ये आपण त्यांचा अनुभव विचारूया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, माझे नाव सचिन शिवाजी वेठेकर, राहणार पिंपरी पेंढार, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके. सर, आपण जे अगोदरची द्राक्ष बागायत पिकवत होतात त्यामध्ये आणि keryon वापरल्याच्या नंतर काय आपल्याला काय फरक जाणवला?
keryon मध्ये आणि च्या कंपनीचे प्रोडक्ट Boss आणि Boff या मला खूप चांगले रिझल्ट वाटले. Boff मी स्प्रेसाठी वापरलं, त्याच्यामध्ये मला साईजला आणि लस्टरला आणि पानांच्या ग्रोथला चांगला फरक दिसला आणि Boss याने मला मुळी वगैरे चांगली डेव्हलप झालेली दिसली.
ओके, म्हणजे पानांची रुंदी वगैरे वाढली.
हा, पानांची साईजला फरक झाला.
ओके, मण्याचं वेट वगैरे कसं वाटतंय आता?
मण्याचे पूर्ण असं भरीव गर भरल्यासारखं वाटतंय.
ओके, म्हणजे तुम्ही केरॉनचं ट्रीटमेंट घेतल्याबद्दल समाधानी आहात?
हो, समाधानी चांगल्या प्रकारे.
ओके, या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना काय संदेश द्याल सर?
याच्यामधून असं सांगता येईल की प्रत्येकाने कमीत कमी खर्च कसा होईल आणि आपले उत्पन्नात कशी वाढ होईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि याच्यामध्ये हे दोन्ही प्रोडक्ट खूप चांगले आहेत, तरी सर्व शेतकऱ्यांनी वापरण्याची गरज आहे. व त्याचप्रमाणे आमच्या इकडं केळी पण आहे, त्या केळीमध्ये पण आम्ही वापरलेलं आहे, त्यामध्ये वजना वेटिंगमध्ये पण भरपूर आम्हाला फायदा झालेला आहे.
ओके, म्हणजे याचा अर्थ त्या ठिकाणी तुम्ही पूर्णपणे या प्रोडक्टशी समाधानी आहात आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तुम्ही वापरायला त्या ठिकाणी आग्रह धरा.
हो. वापरण्यास हां.
ओके, आभारी आहे सर, आपण आपला बहुमूल्य वेळ आमच्या keryon परिवारास दिल्याबद्दल आभारी.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.